श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 29 जानेवारी. आज आहे मौनी अमावस्या. तर ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही अमावस्या मंगळवारी संध्याकाळी 7:37 सुरुवात होते आणि अमावस्या समाप्ती ही दुसऱ्या दिवशी 29 जानेवारी बुधवारी ही संध्याकाळी 6:06 संपते. तर इतर अमावस्यापेक्षा ही सर्वात मोठी अमावस्या आहे. या अमावस्येला भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना देखील नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी सुद्धा ही विशेष मानली जाते. यंदा या मौनी अमावस्येला त्रिवेणी योगायोग शुभ संयोग तयार झालेले आहेत. या अमावस्येचे महत्त्व हे खूपच अधिकच वाढलेले आहेत. या अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग हा तयार होईल. हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची जमेल तशी छोटी मोठी सेवा जी आहे ती करायची आहे. या दिवशी काही सेवा केल्यामुळे, काही उपाय केल्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा योग खूपच महत्त्वाचा आहे. म्हणून पितृदोष डोक्यावर असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही. म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. आयुष्यामध्ये जर पितृदोषाच्या समस्या असतील तर त्यांना जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे यश मिळत नाही. संपूर्ण घरामध्ये नकारात्मकता, वाईट गोष्टी, करणीबाधा या सगळ्या गोष्टी वाढतात. म्हणून या दिवशी दान करा, त्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदत असते. म्हणून या गोष्टी आवर्जून करा. या दिवशी कटाक्षाने मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तसेच घरामध्ये भांडणे तंटे होत असतील तर तेही तुम्हाला या दिवशी अजिबात करायचे नाही. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीचा दिवस असल्यामुळे म्हणून घरामध्ये वादविवाद चुकूनही करू नका. तर आता बघूया आपण कोणत्या गोष्टी दान करायच्या आहेत. तर अन्न, वस्त्र, तूप, गूळ, तीळ, गहू आणि केळी या वस्तू गरजूंना तुम्हाला दान करायच्या आहेत. तर काही वस्तू चुकूनही दान करू नका, त्या म्हणजे लोखंडाच्या वस्तू, मीठ, काळ्या वस्तू या वस्तू दान करू नका. आणि अमावस्येच्या दिवशी कोणतीही खरेदी असेल किंवा ती चांदीची वस्तू असेल किंवा नवीन फर्निचर, नवीन घर, नवीन गाडी तीही खरेदी करू नये. पूजेच्या वस्तू देखील या दिवशी खरेदी करू नका. जर एखादी खरेदी केली तर त्यामुळे घरामध्ये आर्थिक संकटे येऊ शकतात. म्हणून ही वर्षातली पहिली अमावस्या असल्यामुळे या गोष्टी जरूर पाळा. आणि आज मौनी अमावस्या असल्यामुळे संध्याकाळी देवाजवळ आणि तुळशीजवळ एक तुपाचा दिवा जरूर लावावा. यामुळे घरातील दरिद्रता नष्ट होते आणि सर्व कामात यश मिळते, कर्जमुक्ती होते, घरामध्ये सुखशांती लाभते आणि लक्ष्मी येते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.